आज तर वातावरण ढगाळच आहे. मी कोकळीचे वाट पाहत होते आणि कुहू कुहू करत होते. तिला वाटलं रोज तिचं काय, म्हणून आज साळुंकी माझ्या पुढं कुहू कुहू करायची आणि पोच पण द्यायची. आणि हे सर्व कर्कोश पक्षी, कर्कोशा. तू कशाला आला?
सोबत खेळायला.
बछड्यासोबत खेळायला. आता इकडे जाऊ दे, ते बछडा येणार नाही तुझ्याकडं, मला माहिती आहे. मी काय म्हणते शौर्य, तू आज जाणार कोणाच्या? मामाच्या घरी चालला ना? मामाच्या घरी मला सांग, उभा राहून बोल ना. काय झालं का खाली मान घाली तो? इकडं बघ. मामाच्या घरी काय काय करणार तू?
आंबा खाणार, मजा करणार, रोजीला आईस्क्रीम आणून देणार.
हां, काय? खाली बस. खाली बस, तसं नको बोलू. 17 त्याच्या मागं नाही. हां, मामाच्या घरी काय काय करणारस तू?
खेळणार.
इकडं बघ, इकडं माझ्याकडं, माझ्याकडं बघ ना. मामाच्या जाऊ दे मग. आज तर इतकं गरम होऊ राहिलं आहे. जसं घरात बसले, एवढी सकाळची हवा आहे तरी पण इतकं गरम होत आहे की आज असं वाटतंय पाऊस नक्की पडणार. वैष्णवीची तयारी झालेली आहे. वैष्णवी आता बॅगा बिगा भरल्या आहे. तिला पुण्याला अशाच घेऊन जायचं आहे, म्हणजे माहेरी चालली ती आज आणि अशाच पुण्याला घेऊन जाणार आहे. तर हे आवरलं हिने, हे माहेरी घेऊन जायचं वाटतं तिला आता. आणि त्या बॅगा बिगा भरल्या त्याच्यात. काय करत होता पोरांना तुम्ही? हे कोण धुवून आणले काय? भांडे घासले वाटतं तुमचे भातुकलीचे.
भरू नको, सोन्यात ठेवले सुकायला.
शौर्य इकडे ना. खताच्या गोण्या बाहेर होत्या आणि आता घरात घेऊन आलो. छान आहे, मला पण असा घ्यायचा आहे तेलांना लावायला, पोळींना. हां, पण हे लगेच खराब होतं ना ग. हा का? ते खोललं पाहिजे ग. हां, बसलं बसलं. मला वाटलं तुटलंच काय. हात हात लावलं तर लगेच तुटलं.
हळदी कुंकाला मला आलाय.
हां.
पूर्ण अखंड आहे तो, असा खोलला पण जात नाही आणि कुठं घाण पण जागा नाही, अख्खाच अख्खा ब्रश असा सगळं अखंड असा.
हां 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 हां
आपल्या दात घासायचा तसा अखंड राहतो.
हां, तसं आहे का?
नाही, तसा आहे. हळदी कुंकाला आले.
मग हा छान ना असा. मग हा साफ कसा करायचा?
हा साफ करायला अवघड, तसा छान मला आला तसा.
नाही नाही, साफ कसा करायचा हा आता, जर तेलकट झालाच खूप तर?
इथून खोलायचा आणि इथं ब्रशनी इथं इथं आतून असं. माझं असं निघत नाही, माझं पूर्ण अखंड असंच आहे. म्हणजे मग त्याच्यात घाण पण जात नाही माझ्या ह्याच्यात, जोड नाही जात नाही, पूर्ण अखंड असं.
अच्छा, तो चांगला का अखंड?
याच्यात घाण जाते.
अच्छा, छान वाटतं हे असं.
तो असा आपल्या चमच्यासारखा पूर्ण असं सगटच्या सगट असं जोडच नाही त्याला कुठं.
हां, कळालं.
घासायला सोपा.
हे असं ब्रश असलं म्हणजे तेलाची नासधूस होत नाही ना शौर्य. असं खेळ एक पण काम किती दुप्पट लावितो ना सगळ्यांना. हे सगळी माती माती करून ठेवली आणि मातीचं कुतीचं खेळतात रे तुम्ही खेळतात. हां, आणि माझी कशी नेऊ मी?
तुमची अर्धी वडीत वडीत नाही.
ती तर बांधेल पण नाही ना.
मग ती भरली नाही म्हणून बांधली नाही.
हम्म.
तोंड बांधावं लागेल.
धर, असं धर, असं असं. हं. आणि मी दिसते का पाय आणि ती पण दिसते का पाय उचलताना. हळू माग वय माग असं.
ते कोण धरेन डोक्यावर?
ते मी देते तुला. दिसते का कुठं? अर्धी दिसते ना हे, ती कुठं तिचं तोंड दिसतंय.
कसं करायचं?
असं घे वय माग, इथे ये. अँगल तुला यायला पाहिजेत आता.
हा, आता त्यांचं वय.
म्हणजे काय शिकायचं मग? माझी युट्यूब कसं काय ती हे करत मग? धर.
धर काय तुम्ही एका हाताने धरा, एका हाताने उचला.
म्हणजे?
अहो, हे माती गळती म्हणून डोक्यावर घ्यायचंय.
हां हां, डोक्यावर घ्यायचंय ना पण तुला?
हा.
मग मी तेच म्हणून राहील, मला वाटलं असं उचलून न्यायचं.
असं त्याच्यावर डोक्यावर घे.
चुंबळ
हे पकडा, हे पकडा.
चुंबळ करायची ना बाई.
उचला आता.
मान जाईल बाई, ओझे घे.
डोक्यावर गोणी बसली का ते पा.
हा, गोणी बसले.
प्लास्टिकची माती होईल माझ्या डोक्यात, डोकं
नाही ना, हाय, जा जा, काय नाही होत. खाली वाग, खाली वाग, खाली वाग.
खाली पडलेली शेंगा घ्या उचलून.
हा, हे बाकीचं आता, हे बाकीच्या शेंगा विकायच्या ना का?
काय माहिती.
हा, माझ्याकडे बघा. हा, ती चाललंय का? जाऊ दे.
आता वर घेऊन चालली.
चल इकडे, इकडे. हां, धर ना असं इकडं माझ्याकडे कर. आणि अक्काने आता मोबाईल धरलेला आहे, तिला मी शिकू राहिले. माझे व्हिडिओच होती नाही, यांचंच यांचं घ्यावं लागतं. मग आता तिला म्हटलं असं अँगलनी व्यवस्थित धर, इथून पुढे जर व्हिडिओ काढायची वेळ आली तर ती अशी धरून राहील. आणि आता मी चालले घेऊन आहे गोणी ही, आणि बाकीचे आहे ना हे शेंगा विकायचे आम्हाला, जसं गिराईक भेटेल तसं. काय पोतं ते काका ठरवते, म्हणजे मग हे झालं का मग लगेच पुढच्या पेरण्यासाठी पैसा उपलब्ध होतो ना, त्यासाठी. आता मला भरपूर झालंय हे. हे विकायचे असतील ना?
मला नाही माहिती बाई.
मग आता हे काय आपल्यालाच राहणार आहे का विकणार? मग काय, आपल्याला काही जेवढे लागेल तेवढे एक दोन पोते गोणी ठेवायचे आणि बाकीचे विकून द्यायचे. आणि एखादं लागलं तर मग ते डायरेक्ट बी घेऊन येता येईल ना, आहे की नाही? आता हे पडलेल्या शेंगा अक्का गोळा करती.
ते खवट मग कायला खायचं आपण, मग विकून टाकायचं.
हा ना, म्हणजे लई जास्त दिवस ठेवण्यात अर्थ नाही ना. पण मग तसं नाही, भाव चांगला असला तर बरं का, नाही तर जबरदस्ती नाही करायची, आपण खाऊ शकतो तसं काय.
अरे वाटतं.
वर्ष किती काही शेंगा दिवस राहते ना, सालपटामधून जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत चांगलेच राहतात, बरोबर की नाही? तसे आमचे ना घरातले लाल मुंग्या आहे, इतक्या लाल मुंग्या ना सारखा खडू मारावा लागतो. आणि मला आहे ना आता हे घेऊन गेला ना ही गोणी, तिथं सुद्धा असा खडू मारावा. पण यांना आहे ना लाकडं दिली आहे, आणि आता ते लाकडं म्हणजे त्यांना एकदम नेता येत नाही, सायकलवर जेवढं जेवढं बसवता येईल तेवढं ते घेऊन जातात. आणि ते बाबळ आहे ना, ज्यावेळेस रस्ता रुंदीकरण चालू होता ना त्यावेळेस शासनानेच पाडलेली होतं ते बाबळ, मग ते वाळलं, ते घेऊन चाललेत. आणि अजून हे अजून बरेच लाकडं आहे, हे इकडं आहे आणि त्या साईडला पण आहे. आणि हे लाकडं त्यांना ते एक एक करून पिशव्या पिशव्याने घेऊन जातात. त्यांना म्हटलं गाडी करून घेऊन जा. आता आपल्याकडं जर कसं, पण आपल्याच घरची गाडी असती तर आपण नेऊन दिलं असतं, पण आपणच पाहिलं की नाही हरभरा मोटरसायकलवरून आणला, हे जे आणलं काय शेंगा आणल्या तर डोक्यावरून वाहून आणल्या. तसं त्यांच्याकडे मोटरसायकल पण आहे, पण ते सायकलवरच घेऊन जातात तसं. चला आता मी हे पोतं घेऊन जाते घरात. आणि वैष्णवी जाणार असं ना आता दुपारी किंवा काय, का जाणार आहे का वैष्णवी?
12 वाजता.
जेवण वगैरे स्वयंपाक. आज काय भाजी केली?
शेवग्याच्या शेंगा.
तूच केली ना? तूच मसाला बिसाला काढला. चला, आपल्या शेंगा इथं आणून ठेवला, पाट ठेवला आणि डबल लक्ष्मण रेषा मारली ती मुंग्यांच्या खडूची. मुंग्या होऊ नये याच्यात. काही मुंग्यांना काही लागतं खायला, काय सांगावं आता. मुंग्या इतक्या लाल मुंग्या आहे ना इथं भरपूर.
है की नाही रे पिल्लुडू? पिल्लुडूला लपायला एक जागा झाली. तो आता मस्त लपायला जागा बघतोय. तो पोत्याच्या मागं वरती टेरेसवर जर म्हणजे वरच्या खोलीत गेली ना, तर असाच आडमार्गे लपत असतो असा. यावेळेस लिंबाला पाणी नव्हतं, कशालाच पाणी नव्हतं, भुईमुग होता, तर लिंबाचं सरबतही आम्हाला वेळोवेळी प्यायला भेटला नाही. आणि शिवाय कधी असं पुरणाची पोळी, सार भात केला तर त्यालासुद्धा लिंबू नसायचा काळ्या मसाल्याच्या भाजीला. आता हे पाणी आज लावलेलं आहे बरं का, आज लावलं हे पाणी. आणि एकदा यांना पाणी दिलं ना, मग आता हे काही चिक्कू पण गेले सुकून सगळे, चिक्कूला चिक्कू पण नाही आहे. आणि आता कसं आता नाही आहे आपल्या याच्यामध्ये आता काही शेतात, मग आता दिलं आहे लावून. आता हे सुकवायचे नाही ना, हे पण टिकले पाहिजेत आपले झाडं. झाडं बी गरजेचं आहे, झाडं असले म्हणजेच पाऊस येणार ना, त्यासाठी पाणी देऊ राहिले. काय पापड आहे काय?
डाळ, डाळ.
हरभऱ्याची डाळ. कोणची डाळ? हरभऱ्याची डाळ.
धर बरं उन्हा.
करायला विसरू नको बरं का नळ, म्हणजे पुन्हा लावून दे त्याला.
डुळसाला आणि याला जातं कशाला? कढीपत्त्याला.
चला बाई, सासू सुना मिळून मिसळून काम करताय.
भांडणं केलं तिकडून डोळ्यात येईल आणि चांगलं राहत होतं. जसं माझं लग्न झालं तसं सगळ्यांना वाटतं लय दोघींचं पटत तुमच्या भावा.
अगं मग आका समजून म्हणजे आका प्रत्येक म्हणजे तुला असे हातभार लावतीस ना.
ते नाही म्हणत मी.
मग?
आम्ही असं गप्पा जरी मारायला लागलो का दोघींचं लय पटत, लय असं लय तसं.
कोण कोण म्हणतं?
माई, सोनीताई, राणीताई, तुमचे भाऊ सगळे म्हणतात.
हां, ती एक वेळेस आहे ना, काका म्हणतात ना, ती एक वेळेस आहे ना मला दुखवीन, बाकीच्यांना दुखवीन, पण तुला दुखवणार नाही ती.
मग त्याच्यामुळेच ना सगळ्यांना.
आणि ती तू असू दे, तू गेली ना तिकडं तर मला म्हणती, बाई माझी सून मला जीव लावी ती बाई. पुण्याला जर मी म्हटलं ना असं आपलं थोडंसं काही आपण हे केलं ना, आता खरी गोष्ट सांगते, असं नाही काय <laughs> मी विचारतेच ना असं, तर ती म्हणते बाई माझी सून मस्त जीव लावी ती मला, काकांनाही जीव लावी ती. काकांचं तर <laughs> मला तर नाही वाटू राहिलं, पण तुमच्या दोघींचं तर असेल बाई, लय जीव लावी ती, नाही लागल तेवढं जे लागल ते करत राहते म्हणे.
पाईप घेतला, ते पोल घेतला काकांनी. मी फक्त अक्काला म्हटलं, अक्का पोलाला एवढे पैसे गेले, त्याच्याऐवजी जनरेटर घेतला असतं, इन्व्हर्टर घरात लाईटीचं. काका मला म्हणे, येते 4 दिवस आणि तिचे कान भरून जाते म्हणे काहीतरी. ती माझं डोकं खात बस.
स्वयंपाकच नाही करणार, मला काही वरण भात आहे कालचा पडलेला.
मग तेलाची पिशवी 15 दिवस काय महिनाभर जाईल.
नाही ना, आता बटाट्याची भाजी पण नाही. नाही, मी असं रात्रीचं का सकाळचं नसतं माझं, पण काल मी मुद्दामूनच केला, कारण आता भाजीलाही नव्हतं म्हटलं.
तरी आता समजा आम्हाला एवढ्यांना 10 पोळ्या करायच्या, तिथं तुम्हाला दोनच पोळ्या करायच्या, तेल.
नाही, तीन.
हा, मग तीन काय, 10.
आणि माझा बछड्या, माझ्या बछड्यालाही करावं लागत आहे. मग मी वरून पण तेल लावते बाई.
ते आळं केलं अक्कानी ते दिवस मी त्या सगळ्या कढीपत्त्याच्या शेंगा सुकून चालल्या. त्याला किती दिवसाचं पाणी नाही.
हा ना, पाणीच नाही बाई झाडांना यावेळेस आहे ना. आपण भुईमुगाला पाणी देत होतो ना, कढीपत्त्याचं झाड चांगलं झालं पाहिजे ना बाई. अगो बाई, विकले तर किती काही कढीपत्ताचे पैसे येते दीपोळीमध्ये.
पोरीने विकले होते एकदा.
ते विकले होते, पण आपल्या तिकडचं, तो माझ्या तिकडचा आहे ना, पांढरा पांढरा होत चाललाय ना. मग ह्याला ऊन पाहिजे ना, मग हे बरोबर आलंय आता. हे जर आलं तर मग विकता येईन. हा ना, मुलांना तेवढं नॉलेजही भेटलं विकण्याचं, व्यवहारही ज्ञान कळतं.
याचे सुद्धा शेंडे पडले, हे बघा, पाणी नाही.
हा, शेंडे सुकले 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 असे. ते आडुशाचं झाड आहे बरं का. आणि आता पावसाळा सुरू झाला का सर्दी खोकला सुरूच होतो ना, त्यावेळेस या आडोशाचा उपयोग करतोच आम्ही. काय ग पोरींनो, या इकडं या. काय म्हणतात बाळांनो?
काय नाही, तराजू बनवायचं.
तराजू? अरे बापरे, आत्ता जेवण केलं, मला झोप लागू राहिली. मी तुम्हाला दुपारी बनवून देईन ना तराजू.
नाही, आता.
आत्ता तुम्ही दुसरा खेळा.
नको आता.
आत्ता मला ते प्लेट शोधावं लागल.
आम्ही देतो प्लास्टिकच्या प्लेटा.
प्लॅस्टिक नाही ग, पत्र्याच्या पाहिजे, म्हणजे किती काही जड असलं तरी भारी बनवून देईन मी तुम्हाला. चालेल ना दुपारी? आता असं करा, तुम्ही काही खेळा, मग मी तुम्हाला.
तुम्ही म्हणलेले प्लास्टिकच्या चालतील.
चालतील, पण मग त्याला होल पाडावा लागल.
आम्ही पाडू.
हा.
आपण पाडूया.
हा, पाडू, पण मला तर झोपू द्या ना. मला दुपारची झोप हवी ग.
तू कधी पण झोपू शकते. नुसती तू झोप झोप काय.
तुम्ही असं करा, काहीतरी खेळा दुसरं.
नको ना.
आणि मग आपण बनवू.
नको.
हरभरे खाता का हे? तर बघ, ती डाळ ठेवली, खा बरं.
नको.
खा की, करमत नाही तुम्हाला काहीतरी, मग काय तुम्हाला काय काम सांगते, खा.
तुम्ही जोपर्यंत बनवत.
बरं, मम्मी कुठपर्यंत पोचली?
नाही माहिती.
फोन नाही आला?
आलता.
अच्छा.
मामीला माहिती.
बघ आता मम्मी पप्पा मस्त तीर्थयात्रेला गेले, है की नाही? छान. आता तू मोठी झाली का तू पण फिरायचं तीर्थयात्रेला.
बनवा ना.
हा, बनवीन मी. हा.
आता.
तुम्हाला बनवीन म्हटलं ना तर बनवून देणार.
आता.
आता सध्या भातुकली खेळा.
नको.
अगे खेळा खेळा, भातुकली खेळा.
नको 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 नको.
अगे खेळा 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 खेळा. चला, आता ह्या पोरांना आहे ना तराजू बनवून देते मी. लहानपणी म्हणजे लहानपणी आम्ही कसे काही खेळ खेळायचो, दुकान दुकान खेळायचो आणि छोटी छोटी पोती बनवायचं बरं का, असं शिवून वगैरे बनवायचं आणि तराजू बनवायचं. पण आता यांना छानपैकी असं तराजू बनवून देते मी आणि पुढच्या वर्षी मग ते छानपैकी असं बनतील, बनवतील. तर बघा, हे असं याचं दांडकं घेतलं मी, कापून घेतलं हे एवढा भाग. आणि आता हे आहे, त्याला असं होल पाडी ते आरपार.
काहीतरी घे घे ना ठोकायला असं.
ठोकायला काही आणा ना, ते दगड आणा ना, तुम्हाला खेळायचं आहे ना, आणा ना.
आण ना ग तू. मी मागाशी आणलेलं ट्रायपॉड पण तू. आणू का मोठा चांगला?
हे बघ, गेला तिथे. हा पण दगड फुटला. आण पटकन. हा, बस झालं, जाऊ दे. तुटून जाईन हे पण, है ना?
आणि हे हे कसं टाकायचं?
हं? हे तुम्हाला असं होईल ना.
हे नाही टाकायचं का?
हं?
हे नाही टाकायचं का?
नाही टाकतो का?
ऐ, तुटत नाही.
हा, तुटू शकतो. हा, झालं की नाही? म्हणजे समांतर झालेलं आहे हा?
दाखव.
आलं?
आलं.
एक. ही विजली.
असं करायचं का?
अगं जा ग.
अगं पेटून आण ना.
जीवावर येतं तिला.
पेटून आणू का?
हम्म.
असं सांग ना, मला वाटलं दुसरी आणायची.
आपल्याला
काय? गोणी.
गोणी पाहिजे.
कापायला लागेल ना तिला?
कापून. सुतई असती तर भारी झालं असतं ग.
सुतई नाही ना. आता काय कर? पडलं, डन पडलं.
दोन पडलं आणि ते विजलं.
आणू का आणू?
म्हणूनच म्हटलं दिवा घेऊन आली असती इथं.
चला, आता हा दिवा पेटवलेला आहे.
थोडंसं टाक.
हे एक, दोन आणि असं तीन.
तीन का ग?
मग तराजू तीन याचंच असतं ना. तुम्हाला नाही माहिती ना जुना? आता इलेक्ट्रिक निघाले, त्याच्यामुळे तुम्हाला माहिती.
नाही, जुना माहिती मला. असतो ना, काही काही गावात असतो ना जुना. मला माहिती आहे जुना कसा असतो.
हे असं होल पाडून घेतलं. आता हे असं पाडलं ना, याला पण असं पाडून घ्यायचं. पुढच्या वर्षी मी तर म्हणते हा तराजू जपून ठेवा, पण मला नाही वाटत तराजू जपून राहील.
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 कारण आम्ही जाणार आहे ना आता सचिन आम्ही.
पुढं?
पुण्याला. पुण्याला नको नेऊस, शौर्य आहे तोडायला.
पण मग इथं नाही राहायचं तराजू.
इथं राहील की, एका ठिकाणी ठेवायचा.
आता साफसफाई केल्यावर तुमची तराजूही जाते दीपावलीची.
अगं, आम्ही आहे ना ड्रॉवर मध्ये ठेवून येतो, तुझ्याकडे देऊ.
माझ्याकडे कशाला देतात? आज सगळ्या वस्तू बनवा आणि उद्या खेळा हा?
आज खेळू का? नाही, पोती बनवायची नाही बनवायचं.
पोथी?
पोती, पोती.
पोती मला हे द्या ना, मग मी देते बनवून.
पोत.
आम्हाला सुईद्वारेने ओवता येत होतं माहिती का? मी चौथीला, चौथी अशी तिसरी चौथीलाच होती. ही असे उद्योग चौथीच खूप मोठे असताना नाही करायला. पाचवी सहावीपासून नाही खेळले मी असं.
मला पर्यंत घेतलं.
हे चौथीपर्यंतच असं. कारण मला आठवतं, जे घर होतं ना तिथं आम्ही मग नंतर बदली, नंतर घर बदललं.
तू कुठं राहत?
मग त्याच्यानंतर
संगमनेरला घेतलं, मग इथं घेतलं ना, हा ना ग?
किती उद्धटवाणी बोलते कोण कशी.
कोण?
हे सुतळी असती तर भारी झालं असतं. आम्ही सुतळीने करायचं. आता हे काय?
सुतळा तर सापडतच नव्हती. आम्ही किती प्रयत्न केलं, पण ते आम्ही असं केलं की ह्या पालटच व्हायचं असं सारखं असं.
इकडे बघा.
इथं एक आणि इथं खोलतो.
हा? बघू कसे बनवले 500चे. असे 500. वा वा, छान.
मी बनवले.
एवढे 500 रुपयाचा बाजार.
हे 200.
200 रुपयाचा. आणि मग सुट्टी सुट्टी चिल्लर.
चिल्लर पण बनवले, पण पहिल्यांदा ते मोठी मोठी रक्कम दाखवते.
हा, खूप छान. हे पहा, नुसतं ठेवायचं नाही असं. बघा, पुन्हा लहानपण जगू राहिलेली मी. लहानपणी वारी माझं असं लय डोकं चालायचं ग बाबा, एवढे डोकेबाज होती मी. सगळे पैसे बनवलेले उडाले तुमचे. झाला. बघा, दगडान छोटे छोटे. बोला, काय पाहिजे तुम्हाला?
मला पोहे पाहिजे.
पोहे पाहिजे का? बरं बरं, आता पोहे तुम्हाला लगेच मिळतील. किती किलो पाहिजे?
1 किलो.
1 किलो, ठीक आहे. तर हे पहा, तुमचे पोहे 1 किलो बसतील का नाही काय नो, बसले का नाही? घ्या चला पिशवी आणा. काही प्लॅस्टिकची पिशवी आम्ही वापर नाही करत, आम्ही टाळलेला आहे. कसं झालं तराजू?
छान.
छान झालं ना? घे. मला खेळायला मी मस्त करून दिलेला आहे तराजू. आता हा तराजू तुम्ही काय करायचं, असं खेळायचं. आणि आता एक नवीन प्रकार तुम्हाला शिकायला पण भेटला. भेटला ना दीदी आत्याकडनं? हे तराजू कसा बनवायचा? हां, ते दीदी आत्या चालेल. चला मी आता हा कुरडई कांदा जे आपण कुरडई बनवला होता आणि त्याच्यातला भुगा राहिला होता, तर म्हटलं आता भाजीला कुरडई कांदा करूया. तर हे पहा, हे दोन मी आता अर्धा एक तास अगोदर हे पाण्यात भिजून ठेवलेले, अजून पाण्यातच आहे हे, हा छानपैकी भिजलेले. आणि त्यासाठी इकडं मी कांदा कोथिंबीर ही चिरून घेतलेली आहे आणि हे इकडं मसाले. मी भाजी बनवते. तेल घेतलं आहे मी, तेल टाकलं आणि यामध्ये मी मोहरी टाकली. आणि यानंतर टाकत आहे मी कांदा. कांदा लाल होईपर्यंत परतून द्यायचा आहे आपल्याला. आता कांदा परतून झालेला आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर पण ॲड केली मी. आता यामध्ये लाल मसाला, हळद आणि मीठ हे आपल्या आपल्या टेस्टनुसार, तर ते पण मी याच्यामध्ये परतून घेते. आणि कसं आहे, जास्त तिखट नाही करत मी. अर्धा चमचा घेतला, नाही तर एक चमचा घेतला असता, कारण आता उन्हाळा लागला आहे आणि उन्हाळ्यामध्ये कसं थोडंसं तिखट कमीच खाल्लं पाहिजे. यानंतर आता सर्व झालेले का हा जो कुरडई आहे कांदा टाकलेला आहे. ही झाली आता आपली अशी भाजी कुरडई कांद्याची. याला शिजवायची काही गरज नाही, आता बस परतली आपण आणि एकदा हलवून देणार आहे. आणि आपल्या अशा पद्धतीने ही जी रेसिपी आहे कुरडई कांदा ही झालेली आहे.